नमस्कार, मी निलेश वसंत देशमाने, वास्तू व ज्योतिष विशारद आहे. येणाऱ्या दर्श अमावस्ये दिवशी नेमकं काय करावं बरं, तिला इतकं महत्त्व काय आहे? या दिवशी दर्श अमावस्याला दीप अमावस्या सुद्धा म्हणलं जातं. या दिवशी अंधारावर उजेडाचा विजय, अंधारावर ऊर्जेचा विजय असं समजलं जातं. यानंतर पावन असा श्रावण मास चालू होतो. दीप अमावस्येला नक्की काय करावं? आपल्या घरातील सगळे दिवे स्वच्छ धुवून घ्यावे, साफ करावे आणि त्या दिव्यांचं पूजन करावं. आपल्या चौरंगावर लाल कापड अंतरावं, त्याच्यावरती घरातील जितके दिवे असतील ते स्थापन करावे. साध्या नंदा दीपापासून ते तुमच्या घरातल्या समईपर्यंत सगळ्या स्थापन कराव्या. गणेशाचं पूजन करावं आणि प्रत्येक दिव्याचं पूजन करावं. त्यासोबत ज्या दिव्यांना तुम्ही ओवाळणार आहात ते कणकीचे आणि गुळाचे दिवे असावे. पाच दिवे तयार करावे. आपण कणकीचे दिवे करतो किंवा नसल जमेत तर पूर्णांच्या दिव्याने सुद्धा त्यांची आरास तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर म्हणावं, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुभ्यम. दर्शामावस्येच्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर लावणारा जो कोहळा आहे त्याचं पण तुम्ही पूजन करून कोहळा बांधू शकता. या दिवशी जर कोणाला सारखा आळस येत असेल तर तुम्ही त्याच्यावरून दोन मिरच्या, काळे मिरे असे उतरून टाकावे. दर्शामावस्येच्या दिवशी पितरांना दान दिलेलं हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या दिवशी पितरांना घास खाऊ घालणं, यासोबत तुम्ही गरिबांना पांढरे वस्त्र दान करणं, ज्याच्या पत्रिकेमध्ये चंद्र कमकुवत असेल, एखाद्या गुरुजींना तुम्ही पत्रिका दाखवावी आणि त्यानंतर करावं. चंद्र कमकुवत असेल तर त्यांनी चंद्राचा जाप करावा. या दिवशी खूप मोठं महत्त्व मानलं गेलं. जर तुमच्यावर पितर रुष्ट असतील अशा वेळेस पितरांचं नमन करावं.